अखेर अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या कारने राज्य उत्पादन शुल्कच्या वाहनास अपघात घडवून कर्मचाऱ्यास जीवे मारून पसार झालेल्या दारू तस्करांना अटक. दिनांक 7/7/2024 रोजी अवैधरित्या दारूची वाहनातून तस्करी केली जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाला मिळाली होती. त्यावरून मद्य तस्करांच्या गाडीचा पाठलाग करताना सीमा शुल्क विभागाचे वाहन क्रमांक MH 15 HM 8859 या वाहनाचा चांदवड मनमाड रोडवर हरनोलजवळ अपघात होऊन चालक जागीच ठार झाले होते, तर 2 पोलीस कर्मचारी जखमी झाले होते. अपघात करून संशयित फरार झाले होते. आज रोजी त्यातील कार चालक गुन्ह्यात वापरलेली क्रेटा कार चालक देवेश कांतीलाल पाटील राहणार चिंचवड जिल्हा वलसाड गुजरात राज्य हा चांदवड न्यायालयात हजर झाला असून ग्रामीण पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन गुन्ह्याविषयी चौकशी केली असता गुन्ह्यात वापरलेली क्रेटा कार क्रमांक GJ 19 DE 8886 Daman येथून नाशिक ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. तसेच गुन्हा घडण्याच्या वेळेस एक वाहन संशयित इसम नामे अशफाक अली मोहम्मद शेख राहणार नवसारी गुजरात हा घेऊन जात असल्याने त्यास व त्याच्याकडील अवैध दारू वाहण्यासाठी वापरलेले वाहन क्रेटा कार पुढील तपास कामी ताब्यात घेण्यात आले. सदरचा अवैध दारू माल कोणाकडून व कोठून आणला व त्याच्या मागे मुख्य सूत्रधार तसेच अवैध दारू वाहतूक करणारे इतर चालक वाहनांचा तपास चालू असून ते ताब्यात घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती दिली आहे.
एक आरोपी जो गाडी चालवत होता ड्रायव्हर, तो काल चांदवड कोर्टामध्ये हजर झाला, डायरेक्ट कोर्टामध्ये सरेंडर झाला. त्याला आपण अरेस्ट केलेली आहे. तो आयडेंटिफाय झालेला आहे क्रेटा गाडीचा ड्रायव्हर म्हणून. त्याच्या तपासामध्ये आपल्याला गुन्ह्यामध्ये वापरलेली क्रेटा गाडी गुजरातमध्ये लोकेट झाली आणि ती क्रेटा गाडी पण आपण तपासामध्ये जप्त केलेली आहे, ते आपण इकडे आणतो आहे. आतापर्यंत तपासामध्ये आपण 2 गाड्या जप्त केलेल्या आहेत. त्या दिवशी ज्या 7-8 गाड्या निघाल्या होत्या अशी माहिती होती, त्यापैकी 2 गाड्या आपण जप्त केलेल्या आहेत. 2 आरोपी जप्त केलेले आहे, 2 आरोपी अटक केलेले आहेत. त्यापैकी एक आरोपी जो गाडी चालवायला होता आणि एक आरोपी जो त्याचा साथीदार आहे मात्र दुसऱ्या गाडीमध्ये होता, असे 2 आरोपी आपण अटक केलेले आहेत. यामध्ये तपासामध्ये तपासाची ज्या प्रकारे व्याप्ती होती, इनिशियली आपल्याला जी इन्फॉर्मेशन होती आणि त्यानंतर जी इन्फॉर्मेशन वाढत गेली, त्यामध्ये आपल्या असं लक्षात आलं की हा कट करून अपराध केलेला आहे. काही गाडी रस्त्यावर काही धोका आहे का यासाठी, काही गाड्यांमध्ये वेगळे लोक, अशा प्रकारे हे कार्टेलसारखं हे ऑपरेशन केल्याचं आपल्याला निदर्शनास आल्यामुळे आपण कटाचा त्यामध्ये सेक्शन्स वाढवलेले आहेत. 61(2) असं सेक्शन आपण वाढवलेलं आहे. कोर्टाला, मान्य कोर्टाला आपण त्याप्रमाणे कळवलेलं आहे. यामध्ये पुढच्या तपासामध्ये आपण ज्यांच्याकडून ही दारू आलेली आहे ते आम्ही शोधतोय आणि जिथे ही जाणार होती जो कोणी बुटलेगर असेल तो आणि या ट्रान्झॅक्शनमध्ये इतर ज्या काही गाड्या निष्पन्न होत आहेत, ऑलरेडी आमच्याकडे काही इन्फॉर्मेशन येत आहे, असे पूर्ण आपण हे उद्ध्वस्त करणार आहे. एक्साईज डिपार्टमेंट आहे ते पण या बाबतीत खूप गंभीर आहेत आणि ते खूप इन्फॉर्मेशन आम्हाला पास करत आहेत. या अशा प्रकारे सध्यापर्यंत तपास करण्यात आलेला आहे.